कृष्णाला म्हणून मला बोलला, ते पूजा बी खवाळते, हे बी खवाळतोय,
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं झाली तकतक थोडी.
होय का?
हा.
तुम्ही पण बारक्या पोरावणे करता. किती वेळा तुम्हाला मी सांगितलं.
ए काय रे,
ए, कोण दरवाजा वाजवतंय रे? दहा वेळा सांगितलंय आपाला, असं काय करू नका हे ते.
काय येऊ नको.
इकडे आपा, इकडे बरं तुम्ही, मी कॅमेरा चालू केलाय, तुम्ही इकडे इथे बसा. या की तुम्हाला काय खातं पितं होय कोण?
अरे पण काय काय म्हणतो सांग.
ही कॅमेरा चालू केला, ही शूट चालू आहे, जरा नीट बोला इथं. काय
आता नीटच बोलतोय की काय करतोय ते.
तसलं वचाकलं बोल नका.
ते पांडू म्हणतोय पोराला मोबाईल देतो आपा सारखा, पोर येड्याने करतोय.
ते कळलं मला, पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, आता मी तर त्याला काय बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे पांडूला बोलत नाही मी.
नाही बोलत पण
हां, मग मी काय त्याला काय सांगू शकत नाही, काय नाही. कमी कमी ही व्हिडिओ तरी बघन ती, आणि व्हिडिओमधनं त्याला कळन की नक्की बावड्याला काय म्हणायचं आहे ती, बस का. मग तेवढं तरी त्यामुळे
म्हणतोय कृष्णाला शाळेत आणा गेला की त्या पोराला तिकडंच गारीगार चारत्यात, पिझ्झा चारत्यात, पोर घरात भाकर खात नाही, आलं की मोबाईल आपाचा घेत्यात, बघत बसतोय कृष्णा.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते पांडू मला खवाळला की आपा तुम्हाला काय कळतं का नाही म्हणला, पोर म्हणला अभ्यास करणार काय करणार का भाकर खायना, तुम्ही तिकडून आणता असं त्याला काहीतरी चारून आणता, ते घरात भाकर खात नाही काहीच नाही.
हम्म. <coughs> नमस्कार मित्रांनो, काय विषय झालाय आता तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे नक्की पांडू काय म्हणला. पांडूने ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं असं वेगळंच, पण ॲक्च्युअली झालंय तिसरं. ते काय खरं कधी बोलतोय का? हा नक्की. तर आता रोज आपा येतात इकडं, आलं की तुम्हाला सांगतो, आलं की म्हणतात पोरे चहा कर, हे कर, ते कर.
काय नाही तो मी माझे कपडे पपडे धुवून आलो बाबा.
हा थांबा, ऐका की, थांबा थांबा, मी बोलतोय इथं बोलतोय, थांबा. आणि मग आज काय झालं, आज आम्ही झोपलो होतो, आपा आलं. मग सकाळी राधू गेल्यावर हॉल उघडाच असतो, आपा आलं आणि पलीकडे येऊन बसलं होतं. मग प्रियंका गेली, म्हणली मामा कधी आला? म्हणलं आता चालू, काय नाही काय. मग प्रियंकाच्या नजरेत आलं की आपाने पिशवी आणून तिथे साईडला ठेवल्यात. म्हणजे आपा खालचे कपडे घेऊन आलेत, म्हणजे काय त्यांचे कपडे लिहायचे वगैरे काय असते ना, ते घेऊन आलेत. आणि चप्पल पण डबल घेऊन आलेत, बूट त्यांचं दुटीवर जायचं ते पण ड्रेस आणला इथं. ते प्रियंकाने बघितलं, प्रियंका काय बोलले नाही. आणि मी झोपलो होतो, इथं आली मला म्हणली होय हो उठा की. म्हणलं गप ग, म्हणले उठा की. मी म्हणलं का ग? होय हो म्हणले मामा पिशव्या घेऊन आलेत म्हणले कपड्याच्या. म्हणलं कपड्या पिशव्या कसल्या? काहीतरी झालंय म्हणले खाल्ल्या घरी, त्याशिवाय नाही तर ते आलं.
मला लक्षात आलं पिशवी घेऊन आल्यात म्हणजे काय, म्हणलं काय काय आणले, तर म्हणले समजा त्यांचे कपडे आणलेत. मी पण काय बोललो नाही, कारण की आपा आल्या आल्या लगेच पोरांना घे कालवा कर चहा कर अशा गोष्टी असतात. आज एवढं शांत बसलं होतं एकटंच. मग मी उठलो, मग काय मनात आलं काय गेलं निघून. <clears throat> ते आता आल्या तर माघारी. मग आता ते आले आल्या मग मी विचारत होतो बाबा काय झालं काय नाही, तर आपाचं म्हणणं असं आहे की अलीकडं अलीकडं ती मला खुनशावणीच करायला लागलाय. खुनशावणी कोण कुठला लेख करत नसतोय, तुमचं कुठलं तरी गोष्ट काहीतरी त्याला खटकल्याशिवाय ती बोलायला गेला म्हणून तुम्हाला ती दुश्मन वाटते किंवा खुनशावणी वाटते. ॲक्च्युली कोणच कोणत्याच पोराला आईबाप जड नसतात किंवा खुनशावणी करत नसतात. तसं करायचं असतं तर त्यांनी एवढं बघितलं पण नसतं. ते समजून मी सांगतोय, उलट मी कमी बघन पण ती जास्त जीव त्याचा तुमच्या दोघांवर पण आहे, ती कधी तुम्हाला कमी करणार नाही, करतो. पण तुम्ही जर ती त्या डोक्यावर बसायला लागला किंवा त्याचा काय विरोध करत असला तर ती पण ते थोडी चिडचिड झाली असेल, बोलला असेल, पण तिसरंच बोलतात मग त्यांना तिसरंच. मग आता काय म्हणलं आता त्याला काय बोलावं आणि तुमचा गैरसमज होईल, त्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ कॅमेरा चालू केला. माझ्या धरणं सांगतात मला, मला आता माझा नातू म्हणलं मी बाहेरनं खायला आणेन, कुरकुरा आणेन, कुठं लॉलीपॉप आणेन, कुठं काय चायनीज आणेन, त्याला देतोय खायला. आता पोरगं राहिल्यावर आजोबाला माहीत मोबाईल देतोय, मला म्हणतोय तुम्ही मुदामच त्याला खायला देताय. बावड्याच्या पोरीला माहिती आहे ना पन्नास साठ हजार रुपये दिलं ना आयुष्य दन आतड्यावर सुज आले, असं करायचंय काय, हे बोलायचं नव्हतं पांडूने. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल त्यांनी सांगितलं, पण डायरेक्ट तो तसा मला मग आपाच्या मनाला लागलं वडिलांच्या. वडील म्हणलं की म्हणजे ही माझ्यावर आरोप करतोय की मला वाटतंय का कृष्ण आजारी पडाव, त्याला दवाखान्यात जावं, म्हणजे सरळ तशा भाषेत बोलतोय ना. म्हणतोय का की बाबा आपा पोराला खायला देऊ नका कृष्णाला बाहेरचं, तर बाहेरचं खाण्याने पोट दुखन, राधासारखं नकोय. डायरेक्ट म्हणतोय की राधासारखं पन्नास साठ हजार रुपये घालवायची विचार आहे का तुमचा मला, असं म्हणलं, असंच म्हणलं ना.
हम्म, तसंच म्हणला. मग ते मला काय ते मग सण जाणं आपलं आलो पिशव्या घेऊन इकडं दिवस उगायच्यात.
आता पिशव्या घेऊन आला म्हणजे काय असं काय नसतं हे, तेव्हा कपडेच घेऊन आलं म्हणजे लय.
अरे कपडेच घेऊन आलं गेल्या आठवड्यात. <clears throat> तिकडं ते सुभद्रा क काय ते त्या सरस्वती दुकान कपड्याचं गाडी घेऊन गेल्यात माझ्यापासून सगळी, शंभू, सागरी, पूजा.
हा ते हॉल, हा हा हा
आणि येताना तीन तीन पिशव्या आणल्या त्या कपड्याच्या.
हम्म
पूजाला तीन तसलं गव्हाण का काय आणलंय, परत त्याला <coughs> हिला साडी आणली तेराशे का बाराशे रुपयाची, त्याला कपडे डबल आणल्यात, शंभूला आणल्यात, अन सगळ्याला आणली जवळजवळ पंधरा सोळा हजाराची.
हम्म हा हा हम्म
मग मी त्याला काय म्हणलं, लका एक दिवशी तरी मला कपडे आणले का रे म्हणलं, इथं आल्यापासून का आणल्यात का तो?
हम्म
मला म्हणतोय माझी अं, तुम्ही माझी म्या घातल्यावर तुम्ही घालीत नाहीत का माझी, माझी तुम्हालाच असतात ती, म्हणजे नवं मला द्यायचंच नाही का आणून.
हा
तुम्हाला ती पैसे देतोय कपड्याला तुम्हाला.
देतो की ती बी.
आता मला सांगा, साडी आणली कसली, फक्त कलर चॉईस झालाय, बायांना साडी कशी पण बसते, आईला आणली बसती. आता पोरांचं आता तुमची कंबर एवढी कुठं डेरी कुठं चालली ती ती माप गवतं का लवकर?
मग म्या मग म्या बी काय केलं मग म्या बी काय केलं, तिला साडी आणली तेराशे रुपयाची.
हां, मग तुम्हाला त्याने पैसे दिलेले ह्याच्या अगोदर, मला माहित आहे कपड्याला तुम्हाला ते पैसे द्यायचा. तुम्ही काय म्हणता मला ड्रेस घ्यायचा, हे आपा दोन हजार तुमचं तुम्ही घ्या. कपडे मस्त घेतले नसत्यान, पण कपड्याला पैसे, कपड्यासाठी पैसे दिलेत ना, मग त्यातच आले ना कपडे. बरं हां, पांडूचं एक चुकतंय की बाबा समध्याला कपडे आणले मला, मला सांगा एखादे काय पदार्थ घरात आणला समध्याने खात बसला आणि असं वडिलांना तर ठेवलं तर मग त्यांना आशा लागणारच की बाबा समधी खात्यात मला पण मन आहे का नाही, मग ते वाईट वाटणारच की त्याचा काय विषय नाही.
आ-
मग आता त्यांनी समध्याने समध्याला कपडे आणले, मग आता तुम्हाला आहेत कपडे आणि तुम्ही करताच की कधी माझा टी शर्ट घाल, कधी पांडूची पॅन्ट घाल, कधी श तुम्हाला कोण आम्ही काय म्हणतो का, ती पण घाल.
नाही पण मला बी असे आहे की आणि पूजाला म्हणलं का काय करते ह्या कापड्याचं, म्हणलं ते स्वयंपाक कर की.
हां,
मग ते दम नाही काय, मी कापडं नवीन आणलेली बघायला नको काय मला, म्हणलं तिथं नव्हते काय बघितले. हां म्हणजे ह्यांचंच कापड सांगतात.
तुम्हाला कपड्याला पैसे दिले, पण तुम्ही आता काय तुम्ही आम्ही कुठल्या ह्याला का पांड्या तरी म्हणलाय का बाबा आपा माझा टी शर्ट घालणार, तुमचं आणि त्याचं माप एकच आहे, काय त्याचं काय घातलं नाही काय काय एकच आहे, घरातलीच आहे की, पण नवच आणा म्हणून नियम नाही आपा तसं काय.
माझं काय म्हणणं आहे, आपण ह्यांना आ, चौथी बारी हे त्यांना नवीन कपडे आणायचे, मला एक तरी बाऱ्या नको का?
बरं पेमेंट झालं तुम्हाला पैसे देतो मी, आणि आणा दोन ड्रेस आणा नाही तीन आणा, कालवा करणार का.
हा पण मी
बरं कपड्याच नाही तर थांबा जरा, कपड्याविषयी नका काढू. विषय फक्त काय आहे की तुमचा गैरसमज झाला आहे, तुम्ही जी पिशवी घेऊन आला म्हणजे मस्त हिथं राहा, त्याला तुम्हाला नाही ना तिकडं काय जमत, हिथं राहा मायापाशी.
त्याच्यामुळेच आलो मी इकडं. मागं हुडकत असते ना मला.
ते हो हुडकायला त्याला माहिती आहे जाऊन जाऊन जाणार कुठं, तायपाशी आणि बावड्यापाशी.
मग आता सकाळी आलोय, मला दुसरा दिवस आहे. ते म्हणजे आता
आता पूजेचा आणि त्याचा प्रियंकाचा कॉल होतात का नाहीच?
प्रियंकाने सांगितलं असेल ना पूजाला, आपा इथं आल्यात, त्याच्यामुळे ते
सकाळ कुठे गेलता?
काय कर मला कुठं इथं बी गेलं तिकडं आलो फिरून बारामती, तिकडं तर काय जाणार नाही.
हे समजा गैरसमज आहे मित्रांनो, काही सुद्धा नाही, भांडणं नाही काय नाही, रसफुगे नाही, फक्त किरकोळ गोष्ट आहे. काय तर त्या पोराला मोबाईल आपण त्या कृष्णा तसला हट्टी थोडा मोबाईल माहितला लगेच देतात ना, ती पोरग राहते अभ्यासाचं, मग माग मोबाईल घेऊन बसतं, कधी बघन तेव्हा त्या पांडूच्या पुढं ती मोबाईल दिसतो, मग ती चिडीला जाईल.
आता कसं आहे
ती म्हणलं असं ना आपा तुम्ही सारखं मोबाईल नका देऊ, आम्ही घेतोय, पूजेला धमकावतोय, बायकोला दोन रट्टे देऊ शकतो, तुम्हाला तसं काय बोलू शकतो, शब्दाचा मारा असतो या.
आता काय त्याला म्हणू मोबाईल घेऊ नको, आता त्याला घेऊ नको म्हणलं तरी ऐकतो का ती, सांग बरं.
मग अशा गोष्टी होत्या.
हां,
मग ती सकाळी बोलला मला, पु ह्याने सांगितलं, प्रियंकाने सांगितलं काय नाही
एवढं बारका मोबाईल होता म्हणून आता मोठा दिला घेऊन तर मग बघतोय मग आपला ते.
म्हणजे आपाला मोठा मोबाईल आहे ती घेतो, म्हणजे पूजा देत नाही, पांडू देत नाही, सागर देत नाही, शंभू देत नाही, आपाकडे पण मोठा मोबाईल आता झाला, ते आपाचा घेतो ना. आपा आता नातू आलाय जवळ मला ते देतातच त्याला.
मग आज तर मी त्याला मोबाईल दिला नाही बघ. त्याला म्हणतो तुझा बाप मला खावतोय बाबा, घेऊ हात लावू नको मोबाईलला. मग आ
बोललं की डायरेक्ट पिशवी घेतली, कोणाला काय बोललं नाही काय नाही, खटकलं. इथं आल्या बसल्या तर आल्यापासून मला सांगतात मला कपडेच घेतले नाही, मला आरी धरल्याने धरलंय, खुनशावणीच करायला लागलाय, अलीकडं अलीकडं, बाप तुम्हाला जड झालाय, बाप एकदा मात्याड गेल्यावर तुम्हाला कळण काय नाही, काही बोलायला लागलं.
कालच्या रात्री तर तुला सांगतो डाबाच नाही येणार नाही, बिस्किटावर रात काढली मी.
हां, तुम्हाला काय घरात नव्हतं, इथं नव्हतं का, तिकडं नव्हतं का, फोन नव्हता की बाबा डबा नाही. आता कसं असतंय, जसं वय होईन ना तसं जसं मेंदूला तुम्हाला सांगतो ह्यांच्या वेगळं वळण पडत असतं, काय बरोबर करतात काय करतात ह्यांच्या ह्यांना कळत नसतं.
ती पोरगी आडवं बोलते काय करू मग?
तरुणपणा सरळ चलतो माणूस, जरा बाहेर लावून आता होत असतंय वयाप्रमाणे. थोडं काय बोललं खट्टा कायचं ही ती दिवस नाहीत आता. जिथं गोड बोलून राहता येईल तिथं राहायचं, खायचं पियचं, सुनाला गोड बोलून व किरकोळ किरकोळ बांधणार तुम्ही असलं घेऊन आला आणि ती काय म्हणला हे, आता ती काय म्हणेन की बाबा एवढं तक्रार घेऊन बावड्याकडे गेला, त्याला काय वाटेल की बाप लय जड झाला. पण मला पण काय गोष्टी कळत्यात नका तुम्ही काय करू.
<clears throat> का तो दिलं की औषधाला पायाला पैसे दिले की परवा दिवशी.
तुम्हाला कपड्याला देतो, कपडे आणा तुम्ही. आणि मी आईला बोलवणार आहे आता. मी
तिला नवे लुगडं आणलं होतं बाराशे रुपयाचं. तिला म्हणलं ह्या लुगड्यात तीन लुगडी आली असती. तिला घेऊन गेलो, ते लुगडं बदलून घेतलं. त्यांना म्हणलं हे लुगडं नको. मग त्या लुगड्यात मी तीन लुगडी घेतली, एका लुगड्यात तीन लुगडी.
तुमची सवय हो ते पाचशे आणि दोनशे रुपये त्यांनी घेतली असेल एक दोन अडीच हजार आहे साडी.
पण ही तीन लुगडी आली ना तेवढ्या बाराशेत.
तुम्ही गेला वाचवाय बरं असू दे काय नाही.
हां
<clears throat> आता तुम्ही माणसां मित्रांनो यूट्यूबला सांगून व त्या पांडूची इज्जत घालवतोय काय, इज्जत घालवायचं नाही काय नाही, काय टेन्शन घेऊ नका. फक्त पूजाला ह्यांना सांगायचं आहे आपा इथं आहे तर, आणि काय नाही राहू द्या मायापाशी अडचण काय नाही. त्यांना जावं वाटेन खाल्ल्या घरी यावं तेव्हा येत्यान. तुम्ही काय बोल नका, मी काय बोलत नाही. अरे
ना मला कापडं नवीन घेतली तरच मी तिकडे जाणार नाही, जाणारच नाही. हां, चार बारा झाले त्यांचे नवीन कपडे आणायचे, मला नवीनच कपडे पाहिजे.
हे काय बारक्या पोराने हट्ट गाड्या तुमचा.
हां
मी आईला बोलवतो, तुम्ही जावा.
हां, बोलव तिला जा.
बोलवतो, उठा.
हां जा तुम्ही.
लावू का ते?
तर ऐकलं मित्रांनो, हे माझ्या धरणं आल्यापासून एक तास झालं हे चालू आहे. म्हणलं चला प्रत्येक गोष्ट मी यूट्यूब फॅमिलीला सांगतो, कुठली लपवत नाही. चला म्हणलं केला कॅमेरा चालू आणि काय म्हणणं आहे बघा पुढंच. मग तिला तुम्हाला सांगतो पांडवला पण कळन, पण त्यांनी ते तेवढ्या गोष्टी नव्हत्या बोलायला पाहिजेत की बाबा माझी पोर आजारी पडायचा विचार आहे का तुमचा. वैताग रागात बोलला असेल आणि त्यांनी पण कपडे आणायला पाहिजे होते ते ह्यांच्या बरोबर समजांबरोबर. आता नाही आणली काय करता, आता काय नाही कसं तरी गोड बोलून हे केलं पाहिजे. <clears throat> आईला फोन करून मी बोलून घेणार आहे आता, आई येणारच आहे. भाऊ काय म्हणते आई.